नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवाकाले तेराशे ते तेहतीस क्विंटल किमान दर आहे साडे दहा हजार कमाल दर आहे बारा हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे साठ रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड जिल्हा शिम आवाकाल्ले अठराशे नव्वद क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे कमाल दर आहे अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बसमत जिल्हा हिंगोली अवकल् सहाशे एकसष्ट क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे बारा हजार चारशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकल् सतराशे पन्नास क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे कमालदार आहे बारा हजार दोनशे सर्व